आज आपल्यासोबत रायगड जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस महेश मोहिते साहेब आहेत. मोहिते साहेब, स्वागत आहे आपल्याला तुमच्या चॅनलमध्ये. मोहिते साहेब, 2 दिवसापूर्वी अलिबाग मूळचे आमदार यांनी एका पत्रकारांना बोलताना म्हटलं होतं की रायगडचे खासदार हे सुनील तटकरेच असतील, म्हणजे उमेदवार म्हणून. आणि त्याच्यानंतर मी स्वतः एक त्यांची मुलाखत घेतलेली होती. त्यावेळेला त्यांनी सुद्धा असं सांगितलं होतं की रायगडचे खासदार हे सुनील तटकरेच असतील. आज तुम्ही कार्यकर्ता मेळावा घेत आहात, सगळीकडे धैर्यशील दादा तुमचेच उमेदवार असतील अशी हवा असताना आज शिंदे गटाचे तुमचे मित्र पक्षामध्ये सहभागी असलेले आमदार महेंद्र दळवी हे अशा पद्धतीने भाष्य करतायत, हे कितपत योग्य आहे?
एक तर असं आहे अतिशय की या सगळ्या घडामोडी जर आपण पाहिल्या तर आजही परिस्थिती अशी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पक्ष हा मोठा होण्याचा प्रयत्न करतोय आणि आत्ता असलेली महायुती, ज्या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या तीन मुख्य पक्ष आणि इतर घटक पक्षांची मिळून महायुती आणि महायुतीचं सरकार जे आहे ते केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आहे. असं जरी असलं तरी प्रत्येक पक्ष हा स्वतःची ताकद वाढवणं आणि स्वतःच्या भरवशावर त्या ठिकाणी निवडणुका लढवता येतील का याची चाचपणी करणं या सगळ्या प्रयत्नात आहे. आज जर पाहिलं आपण तर भारतीय जनता पार्टीची निश्चितपणाने कार्यकर्त्याची अशी अपेक्षा आहे, जी ग्रामपंचायत पातळीवरच्या कार्यकर्त्याची असते तशीच अगदी वरिष्ठ लेवलच्या सुद्धा निवडणुकांमध्ये एका कार्यकर्त्याची हीच अपेक्षा असते की त्या कार्यकर्त्याचा असणारा नेता हा त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. मग ते आमदारकीची असेल, खासदारकीची असेल, स्थानिक पातळीवरच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असतील. आमची सगळ्यांचीच अपेक्षा अशी आहे की आदरणीय जिल्हाध्यक्ष माजी आमदार धैर्यशील दादा हे या 32 रायगड लोकसभा मतदारसंघातनं त्या ठिकाणी निवडणूक लढले पाहिजेत. ही साहजिक असलेली कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. आता याच्यामध्ये आमदार साहेबांनी जर असं काही भाष्य केलं असेल तर ते त्यांचं वैयक्तिक मत असू शकतं, परंतु या बाबतीतला सर्वस्वी निर्णय हा निश्चितपणाने वरिष्ठ पातळीवरती होणार आहे आणि वरिष्ठ नेते एकत्रित येऊन याचा निर्णय नक्कीच घेतील आणि तो निर्णय जो आहे तो मग शिंदे गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल, या सगळ्याच पक्षांना त्या ठिकाणी मान्य करावा लागेल. अशी साधारणतः परिस्थिती ही राजकारणातली सध्याची आहे. परंतु मला असं वाटतं की कुठेही असं एकांगी वक्तव्य करणं हे निश्चितपणाने आत्ताच्या परिस्थितीमध्ये चुकीचं आहे.
की आम्ही सुद्धा कार्यकर्ता म्हणून मागणी करतोय की धैर्यशील दादा असले पाहिजेत. त्यांची अपेक्षा असेल की आणि आणखीन कोण असलं पाहिजे तर ती त्यांची अपेक्षा असू शकते. उमेदवार जाहीर करण्याचे अधिकार हे त्यांना देखील नाहीत आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये तिन्ही घटक पक्षांचे प्रमुख नेते येऊन त्या बाबतीतला निर्णय घेऊ शकतात. त्याच्यामुळे त्यांनी जे भाष्य केलं असेल ते त्यांचं वैयक्तिक व्यक्तिगत असलेलं मत असेल, त्याच्यामुळे ते काही तेवढं राजकीय पातळीवर लक्षात घ्यायला पाहिजे अशी परिस्थिती नाही.
मोहिते साहेब, सध्या तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की रायगड लोकसभा 32 याच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने मानगाव येथे पहिल्यांदा कार्यकर्ता मेळावा घेतला, अलिबाग येथे घेतला, त्याच्यानंतर सुधागड येथे घेतला, म्हसळा येथे घेतला, श्रीवर्धन येथे घेतला आणि त्याच्यानंतर तो कार्यकर्त्यांचे जे मेळावे होत होते, काही मेळाव्याला मी सुद्धा उपस्थित होतो. भारतीय जनता पार्टीच्या जे काही लोकसभेचे उमेदवार आहेत आणि तुम्ही सर्व पदाधिकारी वगैरे अतिशय चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत होता. तुम्ही पेनमध्ये सुद्धा तुमच्या भाषणातून जाहीरपणे ती एवढी आलेली कार्यकर्त्यांची गर्दी पाहता अतिशय चांगल्या पद्धतीने लोकसभा 32 भाजप उमेदवाराला पसंती लोक दर्शवत आहेत हे दिसत असताना तुमच्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये मुरुड तालुक्यामध्ये एक कार्यकर्ता मेळावा आयोजित होता, परंतु अचानक तो उद्या होणार होता आणि आदल्या रात्री कॅन्सल झाला. तर नक्की तो मेळावा एवढ्या पद्धतीने सगळीकडे मेळावा चालू असताना तो मेळावा कार्यकर्ता तुमचा मेळावा मुरुड तालुक्यामधला का कॅन्सल झाला, त्याच्यामध्ये नक्की काय कारण होतं की अचानक अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या पक्षाला त्याचा मेळावा सुनियोजित मेळावा कॅन्सल करावा लागला?
एक तर असं आहे की अनेक वेळेला अशी परिस्थिती उद्भवते की ज्या परिस्थितीमध्ये नियोजित असलेला कार्यक्रम हा पुढे ढकलावा लागतो. खरं तर मेळावा जो आयोजित केला होता पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीचं संघटन एकत्र करणार होतो. मी तर आत्मविश्वासाने सांगेन की मुरुड तालुक्यामध्ये मुरुड तालुक्याचा म्हणून कोणत्याही राजकीय पक्षाचा झाला नसेल इतक्या मोठ्या प्रमाणावरचा मेळावा हा त्याचं नियोजन हे त्या ठिकाणी झालं होतं. परंतु त्याच दिवशी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली अतिशय महत्त्वाची प्रदेशची बैठक आयोजित करण्यात आली आणि त्या बैठकीला साहजिकच आम्हाला सगळ्यांनाच, म्हणजे ती बैठक तर रद्द करता येत नाही, कार्यक्रम आपण पोस्टपोन करू शकतो, सभा आपण पोस्टपोन करू शकतो, पण प्रदेशची संघटनात्मक महत्त्वाची बैठक ज्यावेळेस असते त्यावेळेस त्या बैठकीमध्ये आमची सगळ्यांचीच जबाबदारी आहे की आम्हाला जावं लागतं. त्याच्यामुळे त्या बैठकीमध्ये आदरणीय धैर्यशील दादा असतील, मी स्वतः असेन, आदरणीय धारप साहेब असतील, या जिल्ह्यातले सगळेच प्रमुख नेते हे सगळे त्या बैठकीला जाणं अपेक्षित होतं आणि त्याच्यामुळं अचानकपणे हा कार्यक्रम जो आहे तो पोस्टपोन करावा लागला. रद्द झालेली नाही ती सभा, आज नाही उद्या होईल, पण ती पोस्टपोन करावी लागली आणि त्याच्यामुळे असं म्हणता येणार नाही की अचानकपणे कुठल्या तरी कारणामुळे ती रद्द झाली. सभा होणार आहे, सभा आजची उद्यावरती गेली, ती कधी होईल त्याची निश्चितपणाने तारीख जी आहे ती आपल्याला सांगण्यात येईल.
तुम्हाला मला वाटतं कालच समजलं असेल की तुमचे अल्पसंख्याकचे जे महाराष्ट्र सचिव होते बबलू सय्यद यांनी एक जाहीर मुलाखत देऊन सांगितलेलं आहे की तटकरेंना कंटाळून, तटकरेंच्या मुलांना कंटाळून आम्ही भाजपमध्ये गेलेलो होतो. भाजपमध्ये आम्हाला काहीतरी वेगळं पाहायला मिळेल अशी एकंदरीत परिस्थिती होती. परंतु तुम्ही बघितलं की 2 जुलैनंतर स्वतः तटकरे भाजपमध्ये आले आणि त्याच्यानंतर तटकरेंच्या मुलांमुळे, तटकरेंमुळे अतिशय आम्हाला त्रास होत असल्या कारणाने मी भारतीय जनता पार्टीच्या सचिव पदाचा राजीनामा देत आहे असं त्यांचं वैयक्तिक मत होतं. भाजपमध्ये सध्या तटकरेंना कोणी पसंत करत नाही आहे. असं असताना जर तटकरेंना चुकून जर उमेदवारी मिळाली महायुतीची तर भाजप त्यांना मदत करेल की नाही करेल, मतदान करेल की नाही करेल? कारण का तटकरेंना कंटाळून मी भारतीय जनता पार्टीचा मोठा पदाधिकारी राजीनामा देतोय. याचा अर्थ तटकरेंना भाजप जे आहे ते तटकरेंचे जे वाद आहेत भाजप आणि तटकरे हे विकोपाला गेलेले आहेत, हे सिंपल ते उदाहरण आहे. तर अशा पद्धतीने तटकरेंना जर भाजप महायुतीमध्ये उमेदवारी जर दिली तर मदत करेल की नाही करेल?
एकतर आपण जे बबलू सय्यद आमचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत त्यांचं आपण जे स्टेटमेंट सांगतायत ते काही मी ऐकलेलं नाही किंवा त्यांनी त्या बाबतीत काय भाष्य केलं हे मी मुळातच मला माहीत नसल्यामुळे त्याच्यावर मी जास्त भाष्य करणार नाही. परंतु अशी काही परिस्थिती नाही. शेवटी भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला माहिती आहे की ज्यावेळेस वरिष्ठ पातळीवरती काही निर्णय घेतले जातात संघटनात्मक दृष्टिकोनातून आणि राजकीय परिभाषेमध्ये आपण ज्यावेळेस राजकारणामध्ये नेते वरिष्ठ पातळीवरती ज्यावेळेस संघटनेच्या दृष्टीने राज्यामध्ये एका वेळेला येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुका असतील तर निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी जे काही त्या ठिकाणी नियोजन करतंय त्या नियोजनाचा भाग आहे की या सगळ्याच परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे एकत्रित लढले परंतु टिकू शकले नाहीत एकत्र. सत्ता महाविकास आघाडीची आली, आपण पाहिलं. परंतु आता भारतीय जनता पार्टी शिवसेनेतनं फुटलेला, म्हणजे आता ज्यांच्याकडे शिवसेनाचा शिंदे गट आणि आताच भारतीय जनता पार्टीबरोबर आलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आपण ही जर परिस्थिती बघितली तर अत्यंत जाणीवपूर्वक, काळजीपूर्वक आणि आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा 400 पेक्षा जास्त जागा जिंकून आपल्याला त्या ठिकाणी पंतप्रधान करायचं आहे या ईर्ष्येने ज्यावेळेस आम्ही काम करतो आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विचारधारेबरोबर, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विकास यात्रेबरोबर कोण जर सहभागी होत असेल तर त्याला सहभागी करून घेणं निश्चितपणाने आलेला निर्णय जो आहे तो अत्यंत स्वागतार्हच आहे. आणि ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते राजकारणामध्ये, काही वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते की ज्यावेळेस बऱ्याच वेळेला आपण विरोधात काम करत असतो आणि तीच माणसं ज्यावेळेस बरोबर येतात त्यावेळेस त्यांना बरोबर घेऊन भारतीय जनता पार्टीचं एक ब्रीदवाक्य आहे की आला तसा घेतला आणि पाहिजे तसा घडवला. जे भारतीय जनता पार्टी बरोबर आज येत आहेत ते भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेबरोबर, आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या विकासाच्या संकल्पनेबरोबर जर असतील तर निश्चितपणाने त्यांचं स्वागत केलं पाहिजे. त्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आपल्याबरोबर काम करत असताना अशी कुठली नाराजी असू नये असं मला निश्चितपणाने वाटतं. शेवटी संघटना म्हणून घेतलेला निर्णय हा संघटनेतल्या सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी बंधनकारक असतो आणि तो त्या निर्णयाचं स्वागत सगळ्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतं.
पुढील प्रश्नाकडे आपण जाऊया. सध्या रायगड 32 लोकसभाचे तुमचे रायगडचे लोकसभेचे प्रमुख सतीश धारप साहेब आहेत. सतीश धारप साहेब असताना आज धैर्यशील दादा असतील, तुम्ही असाल किंवा सर्वच सरचिटणीस, उपाध्यक्ष अतिशय जोमाने कामाला लागलेले आहेत. परंतु जे तुमचे लोकसभा प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे सतीश धारप साहेब, हे कुठेही अशा पद्धतीमध्ये घटना ज्या घडत आहेत सध्या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या, कुठेही पुढे येऊन जबाबदारीने त्या ज्या बाबतीत काय घडतंय हे सांगण्यासाठी समोर येत नाहीये. ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीकडं पक्ष ज्या लोकसभेचं प्रमुख पद आहे त्यावेळेला त्यांनी त्याचे जे कार्यकर्ते आहेत, त्याचे जे मतदार आहेत त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी समोर यायला पाहिजे, कारण की एवढं मोठं पद पक्षाने भारतीय जनता पार्टीने त्यांना दिलेलं आहे. परंतु त्या बाबतीमध्ये ते समोर येताना अजूनपर्यंत बोलताना दिसत नाही. ज्या पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांच्याकडून अशा पद्धतीचं स्टेटमेंट झाल्यानंतर तुम्ही नक्की कशा पद्धतीने ते बोलले असतील, त्यांचा काय त्याच्या पाठीमागचा हेतू आहे ते सांगण्यासाठी समोर मीडियाच्या माध्यमातून येत आहे. सतीश धारप साहेब कधी मीडियासमोर येतील आणि लोकसभेतील जे काही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, नेते असतील, त्याच्यानंतर मतदार असतील, ह्यांना मार्गदर्शन कधी करतील? जो उमेदवार साठी भारतीय जनता पार्टी पुढे झटत आहे त्याला कधी पाठिंबा देण्यासाठी पुढे येतील? ते मागे काय आहेत?
एकतर महेंद्र दळवींनी जे स्टेटमेंट दिलं, मी तुम्हाला म्हणजे एक आठवण करून देतो की महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळेस होतं त्या सरकारमध्ये शिवसेनेच्या काही मंत्र्यांनी बंड केलं, काही आमदारांनी बंड केलं. ते बंड कुणाविरुद्ध केलं, कशामुळे केलं हे संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे. त्याच्यामुळे महेंद्र दळवीजींनी पुन्हा एकदा त्यांचं जे वक्तव्य आपण आधी घेतलं की त्यांनी काही जाहीर करावं, तर ते त्यांचं वैयक्तिक मत आहे असं मी सांगितलं. राहिला धारप साहेबांचा प्रश्न, ते आमचे आदरणीय नेते आहेत आणि या सगळ्याच बैठकांचं संयोजन, नियोजन हे आम्ही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली निश्चितपणाने करतो आहे. आणि हे नियोजन करत असताना या सगळ्याच बैठकांमध्ये त्यांची सुद्धा अपेक्षा निश्चितपणाने ह्या नियोजनामध्ये आपण सगळ्यांनीच एकत्रितपणाने भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हावरचा त्या ठिकाणी उमेदवार असला पाहिजे अशी मागणी जी आहे ती सर्वदूर कार्यकर्त्यांची जी आहे रायगड जिल्ह्यामध्ये ती वरिष्ठांपर्यंत पोहोचावी या भावनेतनं या सगळ्या बैठका आणि मेळावे आम्ही घेत आहोत. विशेष म्हणजे काय आहे की धारप साहेब हे आता त्यांची प्रकृती जी आहे ती प्रकृती ही स्वस्थ नाही आहे. त्यांच्या पायाला लागले आणि त्यांच्या पायाला जखम झाल्यामुळे त्यांना चालताना त्रास होतो आहे आणि त्याच्यामुळे ते व्यासपीठावरती येऊन काही भाषण करणं, परंतु ते जे सांगतात ते ज्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करतात त्याच पद्धतीने आम्ही या लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय धैर्यशील दादा असतील किंवा कमळ चिन्हावरचा उमेदवार जो आहे तो असावा ही मागणी आम्ही लावून धरलेली आहे. त्याच्यामुळे असा काही अर्थ काढू नये की ते व्यासपीठावर नाही आहेत तर त्याचं काही वेगळं. निश्चितपणाने त्यांची प्रकृती जी आहे ती प्रकृती स्वस्थ झाली की ते अत्यंत प्रभावीपणे आणि अत्यंत जोशपूर्ण अशा त्यांच्या वाणीतनं आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करतील.
मी शेवटचा प्रश्न विचारतोय. मागे एक कबड्डी स्पर्धेनिमित्ताने आमदार महेंद्र दळवी, तुम्ही स्वतः, खासदार सुनील तटकरे हे एकत्र आलेले होते आणि माझ्या न्यूज पोर्टलवर, एजी न्यूज पोर्टलवर मी एक बातमी सुद्धा लावलेली होती की नक्की तुमच्यामध्ये काय गुफ्तगू झालं असेल. तर अशा पद्धतीने आज आपण लाईव्हच्या माध्यमातून माझ्या चॅनलवर बोलत आहात, तर नक्की तुमच्यामध्ये नक्की काय चर्चा झाली, कारण का त्या चर्चा झाल्याच्या नंतर असे भयानक स्फोटावर स्फोट भूकंप व्हायला लागले आहेत मतदारसंघामध्ये. तर एक तुम्ही जुने जाणते तटकरे यांचे जवळचे संबंध असलेले व्यक्ती आहात, मी व्यक्ती यांना त्यांना विचारतो ना की तुमच्या दोघांमध्ये काय गुफ्तगू झाली?
खरं तर निश्चितपणाने मी भारतीय जनता पार्टीचा एक प्रमुख पदाधिकारी म्हणून मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आणि आमदार महेंद्र दळवी आम्ही एका व्यासपीठावर एका कुस्ती प्रशिक्षण केंद्राच्या उद्घाटनाच्या प्रसंगी होतो आणि त्या त्या ठिकाणी आमची नक्कीच जी चर्चा झाली ती काही राजकीय चर्चा नव्हती, परंतु मी स्वतः त्यांना प्रश्न केला की या सगळ्या परिस्थितीमध्ये नक्की काय असेल, तर त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की ते प्रदेशाचे अध्यक्ष म्हणून संपूर्ण प्रदेशामध्ये फिरत आहेत. ते जे भाष्य करतात ते फक्त रायगड जिल्हा म्हणून त्यांनी करून चालणार नाही. त्यांचं संपूर्ण भाष्य हे ज्यावेळेस एखाद्या व्यासपीठावरनं राजकीय होतं त्यावेळेस ते प्रदेशाचा अध्यक्ष म्हणून ते त्या ठिकाणी भाष्य करत असतात. त्याच्यामुळं जो काही वरिष्ठांचा निर्णय होईल तो मला मान्य असेल अशा पद्धतीचंच त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला सुद्धा सांगितलं. निश्चितपणाने मला खात्री आहे की या सगळ्या विषयामध्ये वरिष्ठ योग्य तो निर्णय घेतील आणि योग्य निर्णय घेऊन त्या ठिकाणी योग्य असलेला, आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की राजकीय परिस्थिती जी आम्ही मांडतोय ती निश्चितपणाने त्या ठिकाणी सगळ्यांनाच माहिती आहे की आत्ताची राजकीय परिस्थिती, त्यावेळची राजकीय परिस्थिती काय होती आणि त्या परिस्थितीमध्ये नक्कीच सर्व वरिष्ठ नेते जे आहेत ते या मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांनाच जे अपेक्षित आहे, आम्हाला सगळ्यांना जे अपेक्षित आहे त्या अपेक्षित असलेल्याच गोष्टी घडतील हे निश्चितपणाने मला मनापासून सांगावंसं वाटतं.
आमदार महेंद्र दळवी यांनी सांगितलं की महायुतीमध्ये ज्या स्टँडिंग सीट आहेत त्या स्टँडिंग सीट ज्याच्या त्याच्या वाट्याला जाऊ दे. आज तटकरे ते स्टँडिंग खासदार आहेत, त्याच्यामुळे स्टँडिंग सीट ही त्यांना जायला पाहिजे. आज भारतीय जनता पार्टी त्याच्यावर दावा करतोय, हे अयोग्य आहे, योग्य नाही, कारण का महायुती टिकवायची आहे. कारण का पावसाळ्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. उद्या मी इथे स्टँडिंग आमदार असल्या कारणाने उद्या ह्या अलिबाग मोडच्या जागेवर सुद्धा भारतीय जनता पार्टी दावा ठोकेल, मग आम्ही करायचं काय? तर मला एक प्रश्न पडत नाही, मग तुम्हाला विचारायचा आहे, आमदार महेंद्र दळवी घाबरून त्यांनी हे स्टेटमेंट केलेलं आहे, कारण का जर तटकरेंच्या पाठीमागे उभं नाही राहिलो, स्टँडिंग आमदार असता खासदार असताना पण तटकरे यांना भाजपने सीट दिली, तर आमच्या पण बाबतीत असं घडेल की काय, ही भीती त्यांना होती, म्हणून ते त्याच्या पाठीमागं, म्हणून ते तटकरेंच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहण्यासाठी अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं असेल. तुमचं मत काय?
कसं आहे, एक तर हा प्रश्न खूप ट्रिकी तुम्ही विचारलेला प्रश्न आहे. एक तर आत्ताची परिस्थिती अशी आहे की आता महायुतीचं सरकार जे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये काम करते, ही युती एवढी घट्ट आहे की आगामी लोकसभा निवडणुका असतील, आगामी विधानसभा निवडणुका असतील आणि येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि सार्वत्रिक निवडणुका असतील, या सगळ्याच निवडणुका हे महायुतीच्या माध्यमातूनच लढायच्या आहेत अशा पद्धतीचा निर्णय जो आहे तो वरिष्ठ पातळीवर निश्चितपणाने ठामपणे झालेला आहे. आता विद्यमान आमदार महेंद्र दळवीजी यांना मी विनम्रपणे सांगतो की हा निर्णय ज्यावेळेस झालेला आहे त्यावेळेस निश्चितपणाने लोकसभेसाठी ज्यावेळेस आग्रह धरला जातोय त्यावेळेस महायुती म्हणूनच आग्रह धरला जातोय. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची भावना जी व्यासपीठावरनं समोर येते त्याच्यामध्ये अशी कुठलीही भावना नाही की या ठिकाणी महायुतीला कुठेतरी त्या ठिकाणी गालबोट लागावं, महायुतीच्या माध्यमातून जी जी काही महाराष्ट्रामध्ये ताकद उभी राहिली आहे त्या ताकदीमध्ये कुठेतरी छेद निर्माण व्हावा अशी मुळीच भूमिका नाही. त्याच्यामुळे लोकसभेच्या निवडणुका असतील त्या लोकसभेच्या निवडणुका महायुती म्हणून लढल्या पाहिजेत आणि त्या महायुतीमध्ये सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हावरचा उमेदवार असावा अशी आमच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. याच्यामध्ये महायुतीचे सगळेच नेते, त्या नेत्यांनी जो काही निर्णय घेतला, मग उद्या ही जागा जी आहे ती भारतीय जनता पार्टीला आली तर उरलेल्या घटक पक्षांना काम करावं लागेल, इतर पक्षांना गेली तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी सुद्धा अत्यंत ताकदीने त्या ठिकाणी काम करेल, यामध्ये शंका असण्याचं काही कारण नाही. आणि हीच महायुती जी आहे ती पुढे सुद्धा कायम राहील आणि त्याच्यामुळे त्यांनी काही चिंता करण्याची गरज नाही की अशा पद्धतीने काही होईल. निश्चितपणाने या महायुतीचा परिणाम हा आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचं नेतृत्व असेल, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यांचं नेतृत्व असेल, आदरणीय अजितदादा आहेत आणि महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे साहेब आहेत, ज्यांना अनाथांचे नाथ म्हणून त्यांना आता नवीन लोकांमध्ये लोकमान्यता होते. असे सगळेजण एकत्र येऊन त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचं महायुतीचं एक मोठ जी आहे ती बांधण्यात आलेली आहे आणि ही वज्रमूठ जी आहे ती निश्चितपणाने या सगळ्याच येणाऱ्या आगामी निवडणुका, लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका ह्या एकत्रितपणाने लढतील असा मला विश्वास वाटतो. त्याच्यामुळे कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी त्याच्यामध्ये वेगळा अर्थ काढण्याची काही आवश्यकता नाही. जो काही निर्णय घेतला जाईल तो निर्णय निश्चितपणाने महायुतीचे सगळेच नेते योग्यपणाचा निर्णय घेतील असा मला ठाम विश्वास आहे.
मी शेवटचा प्रश्न विचारतो. पावसाळ्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत, समजा महायुतीमध्ये काही जमलं नाही, कारण का तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेला शिवसेना आणि भाजपमध्ये पण जमलं नव्हतं, पण नंतर जमलं. परंतु समजा महायुतीमध्ये काही जमलं नाही आणि प्रत्येक पक्ष स्वबळावर 2014 प्रमाणे निवडणुका लढवण्याच्या तयारीत असेल तर भारतीय शिवसेनेतर्फे तर आमदार महेंद्र दळवी साहेब उमेदवार असतीलच, पण ह्या अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये तुम्ही माजी अध्यक्ष होतात, आता सरचिटणीस आहात, तर त्या दृष्टिकोनातून जर 2024 मध्ये पावसाळ्यानंतर स्वतंत्र लढण्याची वेळ आली तर भारतीय जनता पार्टीकडून तुम्हाला तिकीट मिळेल आणि तुम्ही त्या तिकीटवर निवडणुका लढवणार का?
नाही, कसं आहे, राजकारणामध्ये असं भविष्यकाळात काय घडेल याच्यावरती भाष्य करता येत नाही. राजकारण हे प्रवाही आहे. त्याच्यामुळे पुढे काय घडणार आहे याच्यावरती आत्ता त्याचं काही उत्तर देणं हे संयुक्तिक ठरणार नाही मला वाटतं. निश्चितपणाने ज्यावेळेस पार्टी संधी देते, ज्यावेळेस पार्टी निर्णय घेते, त्यावेळेस तो योग्य निर्णय घेते. संधी दिली तर निश्चितपणाने त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून होईल. परंतु आपल्याला माहिती आहे की आपण सगळेजण या सगळ्याच परिस्थितीमध्ये एकत्रितपणाने लढतोय, तर त्याच पद्धतीची भावना ही निश्चितपणाने भविष्यकाळामध्ये राहील असं मला वाटतं. त्याच्यामुळे भविष्यात काय घडणार आहे या सगळ्या परिस्थितीवरती आत्ता भाष्य करून चालणार नाही. आत्ता निश्चितपणाने महायुती म्हणून येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुका आणि त्याच्यानंतरच्या येणाऱ्या सगळ्याच निवडणुकींना आम्ही सज्ज आहोत आणि पूर्ण ताकदीने या निवडणुका आम्ही लढणार आणि कुठेही महायुतीला गालबोट लागणार नाही अशा पद्धतीचं काम हे भारतीय जनता पार्टीने उभं केलेलं आहे आणि ते काम जे आहे ते वरिष्ठ जे निर्णय घेतील त्या निश्चितपणाने तेवढीच ताकद ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी झोकून देऊन त्या ठिकाणी काम करतील.
तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की एखादा व्यक्ती कोणतरी स्टेटमेंट देतो आणि त्याच्यानंतर त्याला प्रत्युत्तर देणं तेवढंच महत्त्वाचं गोष्ट असते, कारण की मतदारांमध्ये एक संभ्रमाची परिस्थिती निर्माण होते, कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रमाची परिस्थिती निर्माण होते. त्याच्यामुळे महेश मोहिते साहेब आपल्यासोबत होते, त्यांनी भरपूर वेळ आपल्याला दिला. इथेच थांबतो. जर काम आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.